मग काही आणायचं का मटन चिकन?
मटन चिकन नका आज खाऊ वाटणं आज आहे ना, मस्त वांग्याची भाजी करू का?
हम्म. वांग्याची भाजी करता.
वांग्याची भाजी, मसाले वांगे आणि चपात्या.
हम्म. मटन बिटन नको, संडे संडे बनवायचा नाही.
नाही
हां,
नाही बनत संडे, खाऊ वाटणार आता.
मस्त संडे बनवायचा, मटन आणायचं नाही तर चिकन आणायचं, मस्तपैकी फुल बॉटल आणायची दारूची. हां, हे मस्तपैकी उकळ उकळ करायचं, पियायचं खायचं, पियाचं खायचं, पियाचं खायचं, आत्ताच झोपायचं बस. काही टेन्शन काही टेन्शन नाही करायचं.
हम्म, ते झोपायचं. झोपल्यावर कसं कामधंदे करायला लागलात का? कामाला जायचं ना, उगाच म्हणले कामाला जायचं, माणसं लावायचं.
हो, जायचं. मटन चिकन आणायचं म्हणलं तर
मग घेऊन या मग.
आणायचं म्हणलं तर मग काम कॅन्सल. फक्त हां, दावत करायचं.
हा हा, दावत करायची म्हणा संडेची.
हां, संडेची.
संडे आहे, एक फुल बाटल आणायची, मस्त मटण आणायचं, मटणाची भाजी करायची.
मस्त पीस एकाकडे, भाजी एकाकडे, पियाचं खायचं, पियाचं खायचं मस्तपैकी.
बरोबर. हो, घेऊन या जा, घेऊन या.
कसे तर
सुट्टी आहे म्हणा आज, मटण चिकन खायचं.
कोण कोण आहे बाबा संडेचं, कोण कोण संडे मनवते?
सांगा कमेंटमध्ये सांगा, संडेला कोण कोण नाईन्टी कोण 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 चिकन मटन खाते.
हां, कमेंट हां. हम्म, हम्म.
हा, संडे कोण कोण बनवते ते व्हिडिओ बघून कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
हां
आणि कुठपर्यंत व्हिडिओ चालला ते पण सांगा.
हां हां.
गावाचं नाव तुमचा, कुठं कुठं कोणत्या कोणत्या गावामध्ये जात आहे, कोण कोण बघत आहे, हा कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
हम्म,
समज माहीत झालं पाहिजे ना आमचे व्हिडिओ कुठपर्यंत चालले म्हणून.
हम्म.
हा, आहे की नाही?
ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग बरोबर आहे ना? हा, मग आता रितू काय काय बनवायचं आता? चिकनची मटनची भाजी बनवायची ना?
हम्म.
चला मग, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
ठीक आहे.
कमेंटमध्ये सांगा आमचा व्हिडिओ कुठपर्यंत जात आहे म्हणून, तुमच्या गावाचं नाव सांगा कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बरं.
बाय.
Bye bye.